हा, बर, चालेल. काय आप्पा?
काय म्हणतो?
गेल नाही ग्रामसभाला?
नाही भाऊ, आपलं काय काम तिथे?
मग गावाचा नागरिक आहे तू.
गावाचा नागरिक आहे?
मग.
मी देशाचा नागरिक आहे.
देशाचा बी आहे, पण गावाचा बी ना.
असं आहे का?
मग.
तू नाही गेला?
नाही ना, मला थोडं काम होते.
बाबा, काय काम होते?
गावाचा नागरिक आहे तू, त्या अधिकार तिथे हिशोब घ्यायचा.
माझ्या बी अधिकार आहे.
मग.
ते घर पण त्या पानपट्ट्या मागायचं माझ्या घरी येते आणले.
हा, मग त्याचा हिशोब घेन तू, किती जमले, काय जमले.
तू बी चाल ना.
नाही ना, मला काम आहे थोडं. पण कशी गाजवशील?
गाजवणं पडेल.
मग.
दे ना मग 50 रुपये.
असं आहे.
मग तेव्हाच गाजन ती.
बरं, ऐक मग.
हा.
100 घे.
100?
हा, पण पुरीच गाजव मग.
हा.
हा.
पाय मग कशी गाजव तुम्ही आता.
हा.
डायरेक्ट सरपंच आणि उपसरपंचाला पळायला जागा पुरणार नाही.
बस मग.
पाय तू गंमत.
हा, असंच झालं पाहिजे. लय भारी काम झालं हो. पण आता कशी मजा येईल. ग्रामसभाचा सत्यानाश, सरपंच पळण अन उपसरपंच पळत फिरण. खरा आप्पा, सरपंच भेटी घेऊ.
नाही,
थोडं सरकावून घ्या, लोकांना कसं हे त्रास होऊ राहिला या.
राम राम हो सरपंच.
राम राम, राम राम.
काय चालू आहे?
काय नाही, ते रोडाचा वर पोल लायले, ते लोकांना त्रास होऊ राहिला.
बापरे.
हा.
ग्रामसभेला चालत नाही का मग?
मग थांबा, थांबा, मी लावतो तुम्हाला. ग्रामसभेला का? ग्रामसभेला ये नाही, माय मागले चालेल तुला आप्पा.
काय
चालेल? फोन लायला होता.
असं आहे का?
हा. येऊ का मी?
हा, या.
हा, येतो मी, माया मागले चालेल.
भेटू मग तिकडे.
हा, हा.
खरं आप्पा, उपसरपंच तर कवळ्याचे कवळ्या फेकू राहिला भाऊ.
हाव ना, या रस्त्याच्या गोष्टी करतो तो.
हा, तेच ना मग.
ते रस्ता केंद्र सरकारचा.
यायला.
चला मग.
कुठे?
पंचायतकडे झाला ते ना.
चाला ना मग.
पण नाही, काम होत.
काय? भेटतील इकडे, इकडे जाऊ ना.
भेटन?
मग चाल तू.
ग्रामसभा कशी करायची मग आज?
मग आज गाजवूनच टाकू.
आज खेळ करून टाकू आपण. आपल्याला 100 रुपये भेटेले.
अरे.
अरे अप्पू,
राम.
काय करू राहिले इकडे?
काही नाही, टाकीची पाहणी करायला आलतो. ही टाकी बी चालू करायची ना आपल्याला, गावात पाणी कमी येतं म्हणे.
इकडे आम्ही पंचायत भोवती चकरा मारू मारू बेजार आहे. आणि तुम्ही इकडे काय करू राहिले? आज ग्रामसभा नाही का?
गरम नाही हो, ग्रामसभा.
हा, ग्रामसभा.
ग्रामसभा आणि ग्रामसभा.
अरे तुम्ही काही म्हणावं, पण आज गरम सभाच होणार आहे.
ग्रामसभा होणार आहे.
मग तुम्ही आज फक्त या तिथे ग्रामसभेत काय होतं ते पहा तुम्ही. आज ग्रामसभाची गरम सभा होऊन जाईल डायरेक्ट. आणि इट काय बरोबर हे टाकीचं पाणी येतं इट 15 दिवस आड इट काय तुम्हाला काय दिसू इट आणि याचा पत्ता नाही. टाकी बावरले तुम्ही या तिकडे, तुम्ही तुम्हाला दाखवतो आता ग्रामसभा.
मला हे गावले बेकार दिसतो भाऊ. लवकर बदली करून घेणं पडून मला या गावातून. काही खरं नाही इथे.
ए मंगेश भाऊ, गाय छाप दे रे.
बोल ना आप्पा. चालेल तू का?
चाल, पंचायतकडे चालत नाही काय?
पंचायतकडे?
मग.
का रे पंचायतकडे?
ग्रामसभा आहे ना.
आज ग्रामसभा आहे?
मग.
मला माहितच नाही भाऊ.
काय माहित नाही, चलो.
बरं चालतो पुढे, तुम्ही कबड्डी बिबडी लावून करून मग.
असं काय ते बी काही राहिलं होतं ना पंचायतकडे?
अरे हा ना, ते बिल बाकी ना, आपलं बिल पास करायचं बाकी ना.
मग आज पुढं चालायचं.
बिल देणार का?
आणि नाही दिलं ना, कुठून काढायचे आज डायरेक्ट?
चालेल मग अजून दादा मग.
हा, आज.
चालतो तुम्ही कबड्डी बिबडी लावून ना.
चाल.
हो.
हो आप्पा, अरे इकडे या 2 मिनिटं, इकडे बसा बरं. ते मग काय घरकुलच आज ग्रामसभेत मय घरकुलच निलाव लावून द्या तुम्ही.
मी लावली हो ठराव.
हे बा, आज ग्रामसभा आहे. आज काही बी झालं तर मग या घरकुलचा निकाल लागला पाहिजे. हा, बसा ना हो. अरे बसा ना 2 मिनिटं.
नाही येतो मी.
अरे थांबा आप्पा, आर्मी जिन्याखाली राहतो यार, आणि तुम्हाला काहीच काळजी नाही माहिती.
अरे उडी रोडून थांबा थोडं. काय बेकार काय झालं हे? नमस्कार. सन्मान्य सरपंच, उपसरपंच साहेब यांच्या समवेत आपले ग्रामपंचायती ग्रामसभा याच्यासाठी भरवण्यात आली गावकरी मंडळीनो, की आपल्या गावात झालेले विकास कामं व झालेला खर्च आणि भविष्यात होणारी कामं.
का हो आप्पा?
काय?
अरे मी बी तर ग्रामपंचायत सदस्य आहे ना, मला खुर्ची नाही, काही नाही, काही नाही.
हो ना.
बरोबर आहे.
ते निवडून येले, तुम्हाला बिनविरोध काढेल ना गावानं, आणि तुम्हाला काय खुर्ची पाहिजे?
अरे मग हे काळे बेंद्रे, हे एवढे काळे न बेंद्रे न यायला खुर्ची, आणि मग तुम्ही काय मला असं समजतं का?
नाही नाही.
करा मग तुमची ग्रामसभा तिकडे, तुम्ही शिलगा तिकडे.
बापू.
अरे थांबा हो.
आपला झालेला सर्व एकूण खर्च अंदाजे.
तुमचा किती टक्के होता आप्पा मग?
किती टक्के होते? 66% होते.
अरे ते नाही हो.
अरे या कामातले टक्के म्हणतोय आम्ही.
हा भाऊ, आपण ते काम नाही करत हो बाबा, टक्के बिक्केवारीच.
शांत बसा, शांत बसा सगळे, शांत बसा, सगळं होईल, गणगावळण सगळं होईल, शांत बसा.
गाव गाणी गाव वाजीन.
गणगौर सगळं थोडं शांतता ठेवा.
अरे वा, अरे वा, सरपंच म्हणतो गाणं वाजन, उपसरपंच म्हणतो गाणं वाजन, असं काही नाही ना भाऊ. अरे खरं जीवाला चालत नाही. अरे ना गावाचा तमाशा करून ठेवला ना.
बरोबर आहे ना?
अरे काय खाली बसा.
हे पहा गावकरी हो, आपण आहे ना आप्पाच्या घरापासून अंडरग्राऊंड नाली टाकली. ते नालीचा खर्च एकूण झालेला आहे 1,08,300 रुपये आणि तिचं काम एकदम पूर्ण फायनल झालंय आता.
तिकडे सोन्याची पाईपलाईन टाकली तुम्ही ना आप्पा.
हो, आज काय? अरे एवढा खर्च करापेक्षा तेवढे पैसे आम्हाला दिले असते तर आम्ही 6 महिने वावरात आंघोळी केले असते, धुणे धुतले असते.
बरोबर आहे ना?
काय गरज होती तुम्हाला एवढा खर्च करायची?
ते काम 6 महिन्यापुरतं पुरतं नव्हतं, ते लाईफ टाईम काम होतं.
अरे बाप, लाईफ टाईम काम होतं? एका महिन्यात तर गटरी ब्लॉक झाल्या आणि कोणतं लाईफ टाईम होतं? अरे काय खरं नाही यांचं.
हे पहा आता गावकरी मित्र हो, परत त्याच्यानंतर आपल्याला आता ब्लॉकचं काम टाकायचंय. आता कुठे टाकायचं, काय टाकायचं आपण ते एकदा.
हॅलो, हॅलो, हा बोला ना. हा, CM काही म्हणे का? हा का? Hello, hello.
Hello, hello.
खरं आप्पा, ह्यो तो आताच CM सोबत बोलतोय भाऊ. आणि कधी सरपंच झाला तो?
डायरेक्ट डोनाल्ड ट्रम्प संग बोलून तो.
तुम्हाला काहीच नाही यार, गाव एवढं स्वच्छता, गावाचा विकास केला, डुकराचा बंदोबस्त केला, गावाची स्वच्छता, हे ते, तुम्ही काहीच नाही मनावर घेत.
हे पहा गावकरी हो, अजून काही डुकर आहेत का गावामध्ये?
बरं पहा, कोणाला पाहून म्हणताय तुम्ही?
तुम्ही नाही हो?
सरपंच, तुम्ही डुकराचं काय सांगत्या? अरे गावात घुशी किती झाल्या? बरोबर आहे. अरे, मतदान नाही एवढे तर घुशी आहे. हे 1 किलोची घुशी आहे एवढी. काय? त्या घुशीचा बंदोबस्त लावा काही.
बरोबर.
सरपंच, मी काय म्हणतो, आपण घुसांसाठी ना श्वान पथक बोलून घेऊ.
श्वान पथक काय आला? आर्मीच बोलावून घेऊ ना मग.
हो सरपंच, तिथं चौकात किती मोठा गड्डा झाला, पडलो मी तिथं, किती रक्त गेलं माझं.
किती रक्त गेलं तुझं?
एवढं मोठं.
म्हणजे किती?
एवढं मोठं.
अरे किती एवढं मोठं म्हणजे काय दोन चार पैसे गेलं का ते?
10-12 लिटर गेलं.
मित्रांनो, अरे काही बॉडी का? काही कामाची बॉडी नाही आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा देह नाशिवंत, मलमूत्राचा बांधा.
अरे ओ यंकड्या, ही बॉडी नाही म्हणायचं, तुमची पंचायतची बॉडी.
काय म्हणतोय? का हो? यंकड्या म्हणजे काय हो?
माहिती भाऊ, काहीतरी इंग्लिश शब्द बोलला का ना बाप्पा. अहो, आपण 5 वर्षात काय केलं? नुसतं थातूर मातूर काम केलं यांना, नुसतं पैसा चाटाच काम केलं यांना.
बरोबर बोलतोय तो.
बघा, आम्ही किती चांगलं केलं तर विरोधक असे असतात.
मग पाहिजे ना विरोधक, तेव्हाच तो मजा आहे.
नो, मला एक वेळेस चान्स द्या, मला गावचा सरपंच बनवा, मी आपलं गावला स्मार्ट विलेज सिटी बनवून टाकेल.
चालले टाळ्या वाजवायला. तो सरपंच झाला नाही, काही झाला नाही, नुसतं बोलतोय. याच्यामुळे तर आपला देश मागे राहिला. करणाऱ्यापेक्षा बोलणाऱ्यावर जास्त भरोसा ठेवते तुम्ही. पागल कुठले.
आपण देशाचे आहे का आपण?
वाजवा टाळ्या.
का आप्पा? काय भानगड आहे?
मलाच माहित नाही.
अरे सगळे भ्रष्टाचारी आहे, काही कामाची नाही आहे. यांनी पुरा गावचं भंगास केलं, भंगार पाटा गाव. अरे हा ना रे.
आम्हाला मारशाल मग तुम्ही?
ते आमच्या गल्लीतले गट्टू बी बसले नाही.
अरे आपलं.
अरे आप्पा, हे खुर्च्या कुठे घेऊन चालला तू?
अरे ते पोरीला पाहुणे पाहायला येणार आहे ना, त्यासाठी नेतोय घरी.
अरे ग्रामपंचायतच्या खुर्च्या नेऊ नको ना.
हा, लय भलती ग्रामपंचायत डांगावर आहे.
No, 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 no.